तर आपण कसं ओळखायचं की याच्यातलं विशेषण कोणतं आणि विशेष्य कोणतं? आता आपल्या शब्दांच्या जातीमध्ये तुम्ही बघता, एक जात आहे, विकारी जात आहे विशेषण, आहे ना? नाम, सर्वनाम, क्रियापद, विशेषण, बरोबर? जसं आता विशेषण कशाला म्हणायचं, कोणाला म्हणायचं, बरोबर? कोणाला म्हणायचं? तर आपण समजा एक व्याख्या जर बघितली याची, नामाला किंवा सर्वनामाला, नाम किंवा सर्वनाम याच्याविषयी अधिकची माहिती, विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणू आपण? विशेषण. जसं की हुशार, तिच्याविषयी तिचं वैशिष्ट्य काय सांगितलं? हुशार. ती हुशार आहे. कशी आहे? हुशार. मग प्रियंका काय आहे? हुशार. काय आहे? हुशार आहे. तर हुशार काय झालं? विशेषण. काय झालं? विशेषण. प्रियंकाचं विशेषण काय झालं? हुशार. प्रियंकाचं विशेषण काय झालं? हुशार. आणि प्रियंका हा काय आहे? नाम आहे, बरोबर? तर नाम जे येते ते विशेष्य मध्ये येते. हा, समजलं का? प्रियंका इथे येईल आणि तिच्याविषयी विशेष माहिती सांगणारा शब्द इथे येईल. हुशार. जसं मुलायम शब्द सांगा, मुलायम.
विशेषण.
काय, विशेष्य की विशेषण?
विशेषण.
विशेषण, बरोबर. सादर मुलायम आहे. सादर शब्द काय येईल?
विशेष्य.
विशेष्य. आणि मुलायम विशेषण. समजलं ना?